हॅलो एव्हरीवन, कसे आहात सगळे? माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमच्या सर्वांचे स्वागत आहे. नमस्ते, मी आहे अर्चना. मी आज गावरान कोंबड्याचं कालवण केलं आहे. ते कशा पद्धतीने केलं त्याचाच खास व्हिडिओ मी तुमच्याकडे शेअर करणार आहे. गावरान कोंबडा म्हणले की जेवणाला लज्जत वाढवते, ते गावरान कोंबड्या शिवाय येत नाही. त्यासाठी मी कस कशा प्रकारे गावरान कोंबड्याची भाजी, सुक्कं आळणी मटण, रस्सा हे सर्व कसे केले हे ह्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला दाखवणार आहे. चला तर पाहूया पुढे की कशा पद्धतीने मी गावरान कोंबड्याचे मटण बनवले, म्हणजे चिकन एकदम तरीबात चविष्ट असा रसा कसा बनवायचा तेही मी ह्या व्हिडिओमध्ये पूर्ण डिटेलमध्ये सांगितले आहे की कशा पद्धतीने वाटण काढायचे व ते कशा पद्धतीने फोडणीला घालायचे, ह्याचा पूर्ण डिटेलमध्ये व्हिडिओ मी आज तुमच्याकडे शेअर करणार आहे. तर चला तर पाहूया. मिस्टरांनी आज गावरान कोंबडा आणला होता, म्हणजेच आर आर ना मिक्स नसतो का तो, कारण की प्युअर गावरानही भेटला नाही व चिकनही खाऊ वाटत नाही जास्त, म्हणून आर आर कोंबडा गावरान टाईपच असतो, पण ते थोडीशी कमी जास्त क्वालिटीमध्ये आता कोंबड्यांचेही प्रकार निघले आहेत, तोच आज आम्ही केला आहे. एक कोंबडा आणला होता, त्याचे पूर्ण कटिंग करून ते तो दीड किलो भरला, कारण की दोन सव्वा दोन किलोचा पूर्ण कोंबडा भरला होता. तो छानपैकी कट करून आणला. एकाच वाटणामध्ये मी दोन रेसिपीज करणार आहे, एक रस्सा मटण व एक सुक्कं मटण. पाहूया कशा पद्धतीने मटण आम्ही आणले होते, म्हणजे चिकन. हे आहे गावरान कोंबड्याचे दीड किलोचे चिकन. त्यासाठी वाटणासाठी मी इथे फोडणी घालण्यासाठी चौकोनी कांदा तळून घे चिरून घेतला, लसूण, खोबरं, उभा कांदा, कोथिंबीर हे सर्व मी वाटणामध्ये घालणार आहे व फक्त कोथिंबीर व चौकोनी कांदा आपल्याला हळदी मिठाचं बनवायचं आहे, शिजवण्यासाठी टाकायचं आहे, त्यासाठी मी घालणार आहे. इकडे हे चिकन कट करून घेत आणले होते. नंतर मी दोन पानाने स्वच्छ धुतले, एकदम लाल असे चिकन म्हणजेच गावरान कोंबडा होता. खूप छान चविष्ट जा चवीलाही लागत होता, चिकनपेक्षाही चांगल्या पद्धतीने हे मटण लागते. तुम्ही नक्कीच अशा पद्धतीने मटण घेऊ शकता. दोन तीन पानांनी मी स्वच्छ घेतले, कारण की हा गावरान कोंबडा आमच्या इथे एका पोल्ट्रीमधनं घेऊन आलते, कारण की तिथे ते त्यांनी पोल्ट्री चालू केली आहे गावरान चिकनची, म्हणून आम्ही तिथने डायरेक्ट कोंबडा घेतला व कट करून घेऊन आले मिस्टर चिकन सेंटर्समधनं. छानपैकी त्याचेही तुकडे केले. नंतर स्वच्छ धुतल्यानंतर त्याला हळद मीठ लावून मॅरिनेट होण्यासाठी दहा पंधरा मिनटं ठेवले व सर्व मिक्स करून घेतले.
थोडीशी कोथिंबीरही घातली व आपल्याला थोडीशी फोडणीतही कोथिंबीर घालायची आहे. अशा पद्धतीने तुम्ही क मटण बनवाल तर खूप छानपैकी आपले चिकन असो, मटण असो किंवा गावरान कोंबडा असो, सर्वच चांगले होते. नंतर मी कुकरमध्ये तेल घालून त्याच्यात कांदा घातला. तिकडे कांदा ते तळत होता तोपर्यंत मी इकडे वाटणाचीही तयारी चालू केली, कारण की उन्हाळ्यामुळे लाईट सारखी जा येत करीत होते, म्हणून मी लगेच वाटणाचीही तयारी करून घेतली. इकडे कांदा तळत असतानाच मी इकडे लसूण खोबऱ्याची पेस्ट बनवली छानपैकी. इकडे माझ्या मुलीने कांदाही तळून ठेवला होता. नंतर कांदा लाल झाल्यानंतर मी त्याच्यात हे गावरान कोंबड्याचे मटण म्हणजे चिकन त्याच्यात ॲड केले. एकदम छानपैकी आपल्याला हे आज गावरान कोंबडा भेटला होता, म्हणून त्याचे एकदम छानपैकी रस्सा तरी बाज असा बनवायचा होता, म्हणून ह्या टिप्स तुम्ही काही आहेत त्या नक्कीच फॉलो करा. नंतर हे मॅरिनेट केलेले चिकन मी त्याच्यात घालून घेतले व सर्व मिक्स करून घेतला व त्याला पाच मिनिट वाफ येऊन दिली व पा चिकन घातल्यानंतर सर्व मिक्स केल्यानंतर मी हे ताट त्या कुकरवरती ठेवले व त्याच्यात पाणी घालून ते गरम कर होण्यासाठी ठेवले. आपल्याला अशाच पद्धतीने चिकन शिजवून घ्यायचे आहे. तीन शिट्ट्यामध्ये छानपैकी आमचे चिकन शिजले होते. गावरान कोंबडा असल्यामुळे तीन शिट्ट्या लागल्या व चिकन असले की तुम्हाला एका शिट्टीमध्येही चिकन शिजू शकते. तुमच्या तुम्ही मटण घेताय का चिकन घेताय का गावरान कोंबडा घेताय ह्याच्यावरती सर्व सर्व अवलंबून आहे. म्हणून तुमच्या मटणाच्यानुसार तुम्ही कुकरच्या शिट्ट्या घ्या, नाहीतर जास्त शिट्ट्या घेताल तर पूर्ण गाळ होऊन जाईल व मटणा मटणाची पीस खाताना चव देणार नाही. म्हणून अशा पद्धतीने तुम्ही नक्कीच काही टिप्स आहेत त्या नक्कीच फॉलो करा. नंतर मी ह्याच्यात कोथिंबीर व लसूण खोबऱ्याची पेस्ट बनवली होती तीही थोडीशी ॲड केली. त्याच्यामुळे आपल्या हळदी मिठाच्या रसाला घट्टपणा येतो व खूप छान चवीला लागते. तुम्ही नक्कीच अशा पद्धतीने कधी मटण असो, चिकन असो किंवा गावरान कोंबडा असो, नक्कीच अशा पद्धतीने करून पहा. एकदम छानपैकी व रुचकर होते. पाच मिनिट हलवल्यानंतर मी त्याच्यावरती ताट झाकून ठेवले व त्याच्यावरती पाणी घालून दहा मिनटं तसेच शिजून दिले, कारण की असे शिजले की मटणालाही खूप छानपैकी चव येते. आपल्या जुन्या पद्धतीने भाजी बनवायची होती म्हणून मी असेच अशाच पद्धतीने आम्ही कायम बनवितो. एकदम छान रुचकर आमच्या सर्व सर्व स्वयंपाक होतो.
तुम्ही पाहू शकता की किती छानपैकी वाफ आले आहे मटणाला. त्याला पाणी सुटते, कारण की हळदी मिठामुळे त्याला त्याच्या अंगचे मटणाचे पाणी सुटते. म्हणून तुम्ही अशा पद्धतीने हे टिप्स फॉलो करा, म्हणजे तुमचे मटण एकदम चवदार चविष्ट होईल. नंतर पाणी घातल्यानंतर सर्व मिक्स करून घ्यायचे. तुमच्या हिशोबानुसार तुम्हाला आळणी किती ठेवायचं आहे पाणी, त्याच्यानुसार तुम्ही त्याच्यात पाणी ॲड करू शकता. तुम्हाला एवढ्या प्रमाणात फक्त भाजीचा रस्सा बनवण्यासाठी हळदी मिठाचे पाणी लागत असले तर तुम्ही एवढंच बास करू शकता. पण आमच्या इथं थोडंसं मिस्टरांना पिण्यासाठी पाणी लागते, म्हणून मी अजून अर्धा तांब्या ह्याच्यात ॲड केला. एकूण दोन तांबे मी पाणी ह्याच्यामध्ये घातले आहे. व आपण मी मटण शिजताना त्याच्या अंगचे पाणी थोडे सुटले होते, म्हणून दोन तांब्यात मी मटण छानपैकी शिजवून घेतले. सर्व अशा पद्धतीने मिक्स करून घ्यायचे व तीन शिट्ट्या होण्यासाठी ठेवायच्या. इकडे मी लसूण खोबऱ्याची पेस्ट काढून घेतल्यानंतर कांदा, कोथिंबीर व आपला इसूर त्याच्यात ॲड केला व छानपैकी ते सर्व वाटून घेतले. व आम्ही मटणाचा रस्सा बनवताना हावरीचा वापर करतो, त्याच्यामुळे भाज्या खूप आमच्या चविष्ट होतात. नंतर वाटण काढून झाल्यानंतर इकडे कुकरला तीन शिट्ट्या झालत्या. शिजले का काही पाहिले, पण छानपैकी मटण शिजले होते. लालबुंद असे मटण शिजून तयार झालते. मग काय, घेतले गरम गरम सर्वांनी सूप प्यायला व काही दोन तीन पीस खाल्ले व नंतर पुढच्या कामाला लागलो. कारण की असे म गरम गरम मटणाचे सूप असले की खूप छान चविष्ट लागते व हे सूप सुपाने शरीरामध्ये खूप ताकद येते. तुम्ही नसताल खात तर नक्कीच खा. एकदम छानपैकी हे सूप आपले तयार झाले. मटणही शिजले होते. तुम्ही पाहू शकता की कशा पद्धतीने आपले गावरान कोंबड्याचे मटण शिजले आहे. एकदम छानपैकी चविष्ट असे. आज आपल्याला भाजी बनवायची आहे, त्यासाठी तुम्हाला मी दाखवले त्यानुसार तुम्ही वाटण काढून घ्या व मस्तपैकी भाजी बनवा. व कसे झाले आहे उक्कड मटण तेही मला कमेंट बॉक्समध्ये सांगा. एकदम छानपैकी उकड झाली आमची. तुम्ही नक्कीच अशा प्रकारे ट्राय करून पहा, एकदम छानपैकी होईल. नंतर काय मग घेतले पातेले, खाऊन पिऊन झाल्यानंतर त्याच्यात तेल ॲड केले व जे आपण लसूण खोबऱ्याची पेस्ट मी बारीक करून ठेवली होती ती तेलामध्ये ॲड केले. मी कोणचीही भाजी करताना खोबरं तळून घेत नाही अगोदर, ते कच्चेच वाटते व नंतर तेलामध्ये असे छानपैकी तळून घ्यायचे, म्हणजे रश्यालाही तरी येते व चवदार रस्सा आपला तयार होतो. व अगोदरच खोबरं जास्त भाजून घेतले तव्यावरती किंवा कशावरती तर ते जळकट जळकट व तेलाला.
मध्ये परतण्याला जास्त वेळ लागत नाही, म्हणून अशा पद्धतीने ते खोबऱ्याची पेस्ट बनवून चांग छानपैकी तेलामध्ये परतून घ्या. खूप चविष्ट अशी भाजी तयार होते. तुम्ही नक्कीच अशा पद्धतीने भाजी करून पहा. नंतर मी जे वाटण बनवले होते म्हणजे कांदा, हावरी, कोथिंबीर व इसूर हे सर्व पातेल्यामध्ये ॲड करून घेतले. तेही चांगले तेल सुटेपर्यंत तळून घेतले व नंतर आपला सर्व मसाले मी घरचा काळा मसाला, थोडा मटण मसाला हे सर्व त्याच्यात ॲड केले व चांगले परतून घेतले. त्याच्यात मिठाचे पाणी म्हणजे उकड आपण मटण जे शिजवले आहे त्याचे हळदी मिठाचे पाणी ह्याच्यात थोडेसे ॲड करायचे, म्हणजे रश्याला खूप छानपैकी चव येते व रसाही चांगला परतला जातो वाटणही. अशा पद्धतीने तुम्ही नक्कीच अशी भाजी करून पहा, खूप छान व चविष्ट भाजी होते. आपल्याला सुक्कं बनवताना वेगळ्या काही वाटणाची गरज नाही, फक्त हेच परतलेले वाटण मी एका साईडला ॲड केले तव्यामध्ये किंवा कढईमध्ये तुम्ही करू शकता. परतताना थोडे हळदी मिठाचे पाणी त्याच्यात ॲड केले की खूप छानपैकी आपला मटणाचा रस्सा होतो. तुम्ही नक्कीच अशा पद्धतीने मटणाचा रस्सा करून पहा. एकदम गावरान पद्धतीने झणझणीत चमचमीत असा आपले म गावरान कोंबड्याचे कालवण झाले आहेत. नंतर थोडीशी परतताना थोडी कोथिंबीर ॲड करायची व वरण थोडी ॲड करायची. वरण कोथिंबीर टाकली की ती त्याचे टेक्चर थोडे वेगळे दिसते, म्हणून सगळीच कोथिंबीर मसाला परतताना घालायची नाही. उकळी आल्यानंतर थोडीशी वरण घातली की सुंदर अशी आपली भाजी दिसते. म्हणून मी सांगते त्या टिप्सनी तुम्ही भाजी करा, एकदम छानपैकी तुमची भाजी होईल. अशा पद्धतीने दहा मिनिट मी चांगला मसाला परतून घेतला व सुक्यासाठी मी एका साईडला तव्यामध्ये तो मसाला, फक्त तोच मसाला मी बाजूला काढून घेतला, कारण की दुसरे काही मी त्याच्यात ॲड जास्त काही करणार नाही. फक्त ह्याच पद्धतीने मी मसाला ॲड करून घेऊन भाजी बनवणार आहे. एक मुलांना भूक लागल्यामुळे मी काय केले, एकीकडं तो मसाला लगेच तव्यावरती परतायला घातला, कारण की आपल्याला जास्त पाणी सुक्यामध्ये ठेवायचे नाही, म्हणून होते ते वाटणामधले पाणी मी तव्यावरती चांगले परतून घेऊन ते सगळं पूर्ण रसा आटून घेतला व नंतर त्याच्यात मटणाचे पीस घालून घेतले. छानपैकी आपले मटणाची पीसही तव्यावरती भाजून निघले. तव्यावरती सुक्कं केले की एकदम छानपैकी सुक्कं बनतं. कढईमध्ये थोडे दबल्यासारखे होते व तव्यावरती पसरून राहिले की सुक्कं एकदम कडक मस्तपैकी होते. तुम्ही व्हिडिओमध्ये पाहू शकताल की किती छानपैकी आमचे सुक्कंही झालतं व रसाही झालता.
तव्यावरती तुम्ही पाहू शकता की तेल मी परत टाकले नाही तरी किती छानपैकी वाटणाला तेल सुटले आहे. तुमच्या माणसाच्या क्वांटिटीनुसार तुम्ही रस्सा कमी जास्त करू शकता. आम्ही तर तीन चारच लोक जेवायचे होतो म्हणून अशा पद्धतीने मी एवढा रस्सा बनवला व सुक्कं तेच वाटण वापरून मी छानपैकी सुक्कंही बनवलं. थोडासाच मटण मसाला ॲड केला, त्याच्यामुळे चव छान लागते. जो आपण मसाला तव्यावरती ॲड केला तो चांगला परतून घ्यायचा. त्याला तेल तुम्ही पाहू शकता की किती सुटले आहे. मी परत हे तेल ॲड केले नाही, तेवढ्या तेलामध्येच किती तेल सुटले आहे. एकाच वाटणामध्ये आपण रसाही बनवणार आहे व सुक्कही बनवणार आहे. तुम्ही नक्कीच अशा पद्धतीने बनवून पहा, एकदम छानपैकी सुक्कं मटण व सुक रसा होतो. नंतर जे पीस आपण काढून ठेवले होते ते त्याच्यात ॲड करायचे व छानपैकी आपले सुक्केही तयार झाले. व तुम्हाला चवीनुसार थोडेसे मीठ घाला, कारण की हळदी मिठाचं शिजवताना आपण त्याच्यात मीठ ॲड केलं तर तुम्हाला तुमच्या खारटच्यानुसार तुम्ही त्याच्यात मीठ ॲड करू शकता. नंतर अशा पद्धतीने सर्व मिक्स करून घेतले व छानपैकी पाच मिनिट तव्यावरतीच गरम तव्यावरती शिकून घेतले सुक्कं. एकदम छान असे आमचे सुक्कंही झालतं. कसा वाटला व्हिडिओ मला नक्कीच कमेंट बॉक्समध्ये सांगा व क गावरान कोंबड्याची भाजी कशी वाटली तेही सांगा. नंतर थोडंसं मी तेल ॲड केले, कारण की तेल कमी दिसले की आमच्या घरातले आरडतील म्हणून थोडेसे मी तेल ॲड केले. व्हिडिओमध्ये दिसत नाही पण समोर एकदम जास्त तेल दिसत होते. तुम्ही पाहू शकता की काढल्यानंतर किती छानपैकी सुक्कंही दिसत होतं. एकदम कडक क्रिस्पी असे सुक्कं झालं. तव्यावरती केल्यावरती खूप छान सुक्कं बनतं मटणाचे सुक्कं. मटण असो किंवा चिकन असो, नक्कीच अशा पद्धतीने रेसिपी ट्राय करून पहा. एकदम छान व चविष्ट असे आमचे मटणाचे म्हणजे गावरान कोंबड्याचे कालवण झालते.
मटण हे इकडं रस्सा चांगला उकळून घेऊन थंड होण्यासाठी ठेवला होता. थंड केल्यानंतर रस्सा खूप छान चव देते, म्हणून रस्सा दहा मिनिट कमी गॅसवरती उकळून नंतर मी ताट करायला तयार घेतले. भाकरी, कांदा, लिंबू, सुक्कं रस्सा, आळणी मिठाचं हे सर्व ताटात सर्व केले व आम्ही सर्वांनी एन्जॉय केले. तुम्ही अशा पद्धतीने करा. चला तर बाय.